नमस्कार ठाणे जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार मी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ जिल्हाधिकारी ठाणे केंद्र शासनाच्या ॲग्रिस्टॅक या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना डिजिटल सेवांचा लाभ परिणामकारकरित्या तसेच जलदगतीने मिळण्याकरिता केंद्र शासनाने ॲग्रिस्टॅक योजना आणली आहे त्यामध्ये शेतकरी बांधवांना विविध फायदे होणार आहेत पी एम किसानचे जे लाभ असतात तर त्या बाबतीमध्ये जलदगती जलदगतीने लाभ मिळणे नैसर्गिक आपत्तीमध्ये त्वरित पंचनामे आणि त्या पद्धतीचे ते लाभ मिळणे महाडीबीटीच्या ज्या सर्व योजना आहेत तर त्या योजनांमध्ये नोंदणी आणि त्या पद्धतीचे ते लाभ सर्व शेतकऱ्यांना मिळणे त्याच पद्धतीने किसान क्रेडिट कार्ड असेल शेतीचं पीक कर्ज असेल आणि पीक विमा असेल तर या सर्व योजनांमध्ये या ॲग्रीस्टॅगचा वापर होणार आहे आपल्या जवळच्या नागरी सेवा सुविधा केंद्रामध्ये आपले सरकार सेवा केंद्रामध्ये शेतकरी बांधवांनी जाऊन आपली नाव नोंदणी करावी आपला जो फार्मर आय डी आहे तो फार्मर आय डी मिळून घ्यावा अशा पद्धतीचं आव्हान मी आज या प्रसंगी करत आहे या राज्याचे मान्य मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब मान्य उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री ठाणे श्री एकनाथ शिंदे साहेब तसेच मा मान्य उपमुख्यमंत्री श्री अजित पवार साहेब यांनी या मोहिमेमध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांचे फार्मर आय डी तयार व्हावे याबाबत आवाहन केलेलं आहे आणि तसे उपाययोजना करण्या देखील सर्व जिल्ह्यांमध्ये सूचना दिल्या त्या पद्धतीने ठाणे जिल्ह्यामध्ये सर्व आपले सरकार सेवा केंद्र आणि सर्व कृषी अधिकारी सर्व तहसीलदार तसेच महसूल यंत्रणेतील अधिकारी यांना या बाबतीत सूचना देण्यात आल्या आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये एक लक्ष अडतीस हजार इतके साधारणतः शेतकरी आहेत आणि आज रोजी अष्ट्याहत्तर हजार इतके फार्मर आय डी जनरेट झाले आहेत उर्वरित सर्व शेतकरी बांधवांना माझं आग्रास आव्हान असणारे विनंती असणारे की आपण लवकरच याच्यामध्ये आपलं रजिस्ट्रेशन करावा आणि आपला फार्मर आय डी जनरेट करून घ्यावा धन्यवाद